ए म्हाताऱ्या.
हे म्हाताऱ्या म्हाताऱ्या म्हणतोय. अरे हवा बेईमान झाली जरी तरी माझी मशाल विजत नसते. अरे ही बाळासाहेबाची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे मोरारजीच्या सुसाट गाडी समोर ती झोपते. 80% तरुण मराठी मुलांना नोकरी मिळावी म्हणून लढते. बेळगाव निपाणीसह मुंबई संयुक्त महाराष्ट्रासाठी लढते. अरे ही माझ्या बाळासाहेबाची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते. अरे ती फक्त साध्या सरदारालाच नव्ह तर साध्या कार्यकर्त्याला सुद्धा राजा किंवा नेता करते. जो राबला ना संघटनेसाठी त्याच्या डोईवर मायेचं छत्र धरते. आणि वय विसरून विजयाचा गुलाल ज्याच्या माती लावते ना त्या दगडाला बी देव करते. अरे ही माझी शिवसेना आहे बाळासाहेबांची, ती कधी म्हातारी होत नसते. बाळासाहेबांच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते बरं का. बाळासाहेबाच्या आठवणीनं डोळ्यात पाणी भरते. आणि पक्षवाढीसाठी इथं बसलेली माणसं आहेत ना तशी दिवसाची रात्र करते. आणि वय विसरून उद्धवजींच्या पाठीमागं उभी असते. अरे ही माझ्या बाळासाहेबांची शिवसेना आहे, ती कधी म्हातारी होत नसते.